नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या अंकविद्या या यूट्यूब चॅनलवर. येथे गणिताच्या संबंधित सोपा आणि उपयुक्त ट्रिक शिकतो. आज आपण जाणून घेणार आहोत सरासरी वरील प्रश्न प्रश्न पाहणार आहोत. तर चला आपण सुरू करूया. मित्रांनो, प्रश्न असा आहे की खालील दिलेल्या आकडेवारीची सरासरी अकरा असेल तर के चे मूल्य शोधा. ही खाली दिलेली आकडेवारी आहे आणि त्याची सरासरी अकरा आहे. मित्रांनो, आपल्याला के चं मूल्य शोधायचं. तर आता हे कसं शोधायचं तर ते आपण पाहूया. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की सरासरीचं सूत्र काय असतं. सरासरीचं सूत्र सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या असं सूत्र असतं. तर मित्रांनो, आपण कसं सोडवायचं ह्या प्रश्नाला बघा. काय करायचं, अकरा, एकोणीस, पाच, दहा, तेरा, बारा, आठ, पंधरा आणि चौदा या संख्यांची बेरीज करून घ्यायची. तर मित्रांनो, या संख्यांची बेरीज एकशे सात येते मित्रांनो, एकशे सात. याच्यात प्लस करायचं के, केचं मूल्य शोधायचं म्हणून के प्लस करायचं आणि भागिले एकूण संख्या. एकूण संख्या किती आहेत मित्रांनो? या एकूण टोटल संख्या दहा आहेत मित्रांनो, दहा बरोबर. यांची सरासरी किती आहे? अकरा. तर आता काय करायचं मित्रांनो, या दहाला तिकडे अकराकडे न्यायचं. या दहाला या इकडे अकराकडे नेऊन गुणिले केलं तर मित्रांनो एकशे दहा येतात त्याचे. आणि याला तशाला तसं खाली आणायचं, के प्लस एकशे सात, एकशे सात. आता काय कराय काय करायचं मित्रांनो, हे एकशे सात हे ना मित्रांनो, याला आहे ना ह्या बरोबरच्या इकडे नेलं तर हे प्लसमध्ये इकडे आल्यानं मायनसमध्ये होऊन जाईल. एकशे सात इकडे आणल्यामुळं हे मायनसमध्ये होऊन गेलं. हे एकशे दहा मधून एकशे सात काढले मित्रांनो तर के ची किंमत किती येते मित्रांनो, तीन येते. तर मित्रांनो के चं मूल्य तीन आलं म्हणजे याचं उत्तर आलं सी. तर मित्रांनो, आपण पाहिलं की गणित किती सोप्या पद्धतीनं सोडवलं. तर अशा अजून गणिताच्या ट्रिक आणि उपयुक्त टिप्ससाठी अंकविद्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या काही प्रतिक्रिया, काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.